स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. उमदी येथे पतसंस्थेचे वसुलीचे पैसे लुटणाऱ्या आरोपीस जेरबंद. इंडी पतसंस्थेच्या चडचण शाखेत फिर्यादी श्रीधर सुब्राय ग बगली हे कर्जाचे हप्ते वसुली करण्याचे काम करीत असून पालकशी मनोहर व्यंकटची हे मॅनेजर म्हणून काम करतात. फिर्यादी व त्यांच्या शाखेचे मॅनेजर पालकशी हे दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी गिरगाव तालुका उमदीमधील लोकांच्याकडून कर्जाचे हप्ते वसुली करता आले होते. त्यांनी दिवसभरात कर्जदाराकडून कर्जाच्या हप्त्याची वसुली केलेले एक लाख पंधरा हजार रुपये बॅगेत घेऊन दोन मोटरसायकलवरून जात असताना तीन इसमांनी मोटरसायकलवरून आडवी मारून डोळ्यात लाल तिखट टाकून धाक दाखवून कर्जदाराचे हप्ते वसूल केलेल्या पिशव्या बॅगेची जबरी चोरी करून पळून गेले होते. सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्हा नोंद आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक जत विभागात पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्या पथकातील police head constable Nagesh Kharat यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लवंगा गावातील सचिन कांबळे, सचिन बिराजदार पाटील व त्यांचे साथीदारांनी सदर गुन्हा केला असून त्यातील सचिन कांबळे कोणते बोमलाद गावी चौकात आले आहे. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे कोणते बोमलाद गावी वॉच करीत आह करीत थांबले असता एक इसम विजयपूर जाणाऱ्या रोडच्या कडेला चौकात संशयितरित्या थांबलेला दिसला. त्यास पळून जाण्याची संधी न देता त्या शितापीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव सचिन परशुराम कांबळे, वय चोवीस वर्ष, राहणार लवंगा, तालुका जत असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याने व त्याचा साथीदार हंजप्पा मांग, राहणार गिरगाव, तालुका जत, दोघांनी मिळून याच्यावरती पाळत ठेवून इतर साथीदार सचिन महादेव बिराजदार पाटील, राहणार लवंगा, तालुका जत, परशुराम कांतू कांबळे, राहणार लवंगा, तालुका जत, सुनील तानाजी लोखंडे, राहणार लवंगा, जत यांना त्यांची माहिती देऊन तिघांनी मोटरसायकलवरून येऊन फिर्यादी यांचा पाठलाग करून रस्त्यात अडवून अंगावर चटणी टाकून रोकड लुटली असल्याचे कबूल केले आहे. सदर आरोपी पुढील तपासकामी उमदी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करत आहेत. या गुन्ह्यातील उर्वरित निष्पन्न आरोपींचा तपास सुरू आहे.